नमस्कार, मी दीपाली बोडवे कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला बी टाउन मधल्या आताच्या हॉट टॉपिक बद्दल नक्कीच माहिती असेल. हा हॉट टॉपिक आहे नुपूर शिखरेचा. कितीही झाकलं तरी दिसणारे त्याचे मसल, चेहऱ्यावर गोड हसू असणाऱ्या नुपूरला तमाम स्त्री वर्गाकडून हॉट टॉपिकचीच वागणूक मिळत आली आणि सध्या तो खूप चर्चेत असल्याचं कारण म्हणजे आमिर खानच्या मुलीसोबत त्याचं ठरलेलं लग्न. तर आता मुद्दा असा आहे की थेट आमिर खानच्या मुलीला मागणी घालून ज्याने तिचा लग्नासाठी हात मागितला तो nupur shikhare आहे तरी कोण? nupur shikhare हा फिटनेस ट्रेनर आहे आणि मागच्या अनेक वर्षापासून बॉलिवूडच्या मोठमोठ्या सेलिब्रिटी त्याच्या अंडर ट्रेनिंग सुद्धा घेत आहेत. नुपूरचा जन्म पुण्याचा, पण तो वाढलाय मुंबईत. मराठीतले अनेक सेलिब्रिटी म्हणजे अगदी मिथिला पालकरपासून सिद्धार्थ मेननपर्यंत त्याच्याशी अगदी चांगलीच ओळख आहे. खरं तर आधीच हे सांगायला हवं की नुपूरला खूप आधीपासून टेनिसमध्ये करिअर करायचं होतं. वयाच्या अगदी लहानपणापासून त्याला टेनिसची फार आवड होती. दोन हजार चारमध्ये नुपूर पुणे सोडून कुटुंबासह मुंबईत आला. त्यावेळी त्याला फिल्म मेकिंगमध्ये बराच इंटरेस्ट होता. थोडंफार इकडे तिकडे काम करून त्याने काही शॉर्ट फिल्म केल्या. त्याच्या कामाची चर्चा झाली आणि एक मराठी डिरेक्टरने त्याला असिस्टंट म्हणून काम करायला ये असं सांगितलं. पण सिने क्षेत्रात काम करायची वेळ अत्यंत हेक्टिक शेड्यूलमुळे त्याच्या फिटनेसवर बराच परिणाम झाला आणि त्याने उलट पूर्णतः फिटनेस क्षेत्रात लक्ष द्यायचा निर्णय घेतला. नुपूर त्याच्या जर्नीबद्दल बोलताना सांगतो की तो एकेकाळी बँड्रासारख्या हायफाय एरियामध्ये कामाच्या शोधात होता आणि अनेक फॅन्सी जिममध्ये आपलं कार्ड देऊन यायचा. त्याच्या करिअरला ब्रेकथ्रू मिळाला दोन हजार आठ मध्ये, जेव्हा त्याने सुष्मिता सेनला ट्रेन करायला सुरुवात केली. तेव्हा अगदी अचानक मिळत गेलेल्या या संधीमुळे त्याला कॉन्फिडन्स आला आणि या क्षेत्रात पुढे जायचं हे त्याचं पक्कं झालं. नुपूर आणि इरा यांच्या लव्ह स्टोरीबद्दल अनेक ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, पण ज्यांना या दोघांबद्दल काहीच माहीत नाहीये त्यांच्यासाठी थोडक्यात समजून घेऊ. नुपूर कधीच सिने क्षेत्रात नव्हता, पण सुष्मिता सेनला पर्सनली ट्रेनिंग दिल्यानंतर त्याला आमिर खानला ट्रेन करायची संधी मिळाली आणि तिथे त्याची भेट आमिरच्या लेकीशी म्हणजेच इराशी झाली. लॉकडाऊनच्या काळात झालेल्या भेटीचं मैत्रीत आणि नंतर प्रेमात रूपांतर झालं. इरा आणि नुपूर नेहमीच आपल्या प्रेमाबद्दल वोकल राहिलेत. अगदी सोशल मीडियावर सुद्धा दोघे आपल्या रिलेशनशिपबद्दल ओपनली बोलले आहेत. एवढं सगळं सुंदर असताना त्या दोघांचं लग्न हा मोठा चर्चेचा विषय ठरला. कारण होतं नुपूरचं आउटफिट. सँडो आणि शॉर्ट्सवर या पठ्ठ्यानं लग्न केलं, जे कोणत्याही परफेक्ट मॅरेजच्या फोटोच्या चौकटीत बसत नाही असं मत अनेकांनी व्यक्त केलं. यामागे सुद्धा एक गोष्ट आहे. नुपूर हा फिटनेस व्यतिरिक्त रनिंग सुद्धा करतो आणि दोन हजार चौदा मध्ये त्याने तैवानमध्ये आयुष्यातली पहिली ट्रायथलॉन पूर्ण केली. तेव्हापासून तो वेगवेगळ्या ट्रायथलॉनमध्ये भाग घेत असतो. एवढंच नाही तर सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये एक ट्रायथलॉन पूर्ण केल्यावर त्याने इरा खानला गुडघ्यावर बसून प्रपोज केलेलं. याचीच पुनरावृत्ती करत आपल्या लग्नाच्या दिवशी सुद्धा आठ किलोमीटर धावून जात त्याने कोणाच्या डोक्यातही येणार नाही अशी कल्पना वापरत लग्नाचा व्हेन्यू गाठला. स्वतःच्या लग्नाला येणारा नवरा हा गाडी घोड्यावर येण्याचा ट्रेंड आहे.
नवरा रथ वगैरे घेऊन येईल अशी एक बेसिक कल्पना आपल्या डोक्यात असते, पण नुपूरची ही रेस बघून अनेकांना घाम फुटला. एवढंच नाही तर इराला प्रपोज करताना घातलेलेच कपडे त्याने पुन्हा घातले होते असंही अनेकांचं म्हणणं आहे. एकीकडे बॉलिवूड सेलिब्रिटी आणि त्यांचे वेडिंग लुक यात काहीच बदल नाही म्हणून त्यांच्यावर मीम बनतात, तर दुसरीकडे इरा आणि नुपूरच्या लग्नात नुपूरचा लुक बघून अनेकांना आमिर खानच्या थ्री इडियट्सची आठवण झाली. थ्री इडियट्सचा तो आयकॉनिक चटणीवाला सीन आठवतोय का? नुपूरच्या बनियानवर पडलेल्या डागांमुळे आणि ओव्हरऑल वापरलेल्या आउटफिटच्या आयडियाजमुळे त्यांचं लग्न हा मीम मटेरियलचा विषय ठरला. नेटकरांना त्यांचे परफेक्ट वेडिंग फोटो मिळावेत म्हणून हे कपल अत्यंत पारंपरिक पद्धतीने उदयपूरमध्ये पुन्हा लग्न करतायत. त्यांच्या लग्नाच्या फंक्शनची यादी स्वतः इरा खाननेच पोस्ट केली, त्यामुळे येणारे काही दिवस तरी मीमसाठी बराच कंटेंट मिळणार यात काही शंकाच नाही. अशा नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.